भारतीय जनता पार्टीचा
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
भवानी.
जय शिवाजी.
जय भवानी.
जय शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवाजी.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी अशा सातारा जिल्ह्यातल्या कराड या शहरामध्ये आम्हा सर्वांना जमावं लागलेलं आहे. या विषयामध्ये संभ्रम तयार करायचा आणि जनतेच्या मनामध्ये विषय वेगळा असतो पण तो पसरवायचा वेगळा, अशा प्रकारची एक रणनीती होताना दिसते. अनेक विषयामध्ये महाविकास आघाडीची ही मंडळी सातत्याने राजकारण करताना दिसतात. कुठलाही विषय मिळाला तरी त्या विषयाला वेगळं स्वरूप द्यायचं आणि आम्हाला राजकारण करून हेतू मात्र एकच की कुठल्याही प्रकारे आम्हाला सत्तेत येता येईल का, ही एकमेव भावना सातत्याने त्यांच्या प्रत्येक वक्तव्यामध्ये दिसते. या महाराष्ट्रामध्ये चांगल्या पद्धतीने राज्यकारभार सुरू असताना, समाजातल्या प्रत्येक घटकाला केंद्रबिंदू मानून हे सरकार काम करत असताना, आता हे सरकार चांगल्या पद्धतीनं काम करतंय, जनतेच्या हृदयामध्ये स्थान प्राप्त करतंय आणि त्यामुळे धडकी भरलेले हे महाविकास आघाडीचे नेते आता इतक्या खालच्या थराला उतरलेत की छत्रपती शिवाजी महाराजांच्या विषयात सुद्धा राजकारण करण्याची संधी हे सोडत नाहीयेत. त्याच्यावरती कारवाई व्हायलाच पाहिजे. त्या विषयामध्ये कायदेशीर मार्गानं चौकशी करून गुन्हे दाखल व्हायलाच पाहिजे. ते गुन्हे दाखल झालेत, त्यामध्ये अटक झालेली आहे, कार्यवाही सुरू आहे, दिलगिरी व्यक्त झालेली आहे. सगळे विषय सुरू असताना या विषयात आता राजकारण करता येईल आणि मग या विषयातनं कुठंतरी आम्हाला आता छत्रपती शिवाजी महाराजांचा हा आदर त्या ठिकाणी आधार घेऊन किंवा या घटनेचा आधार घेऊन सत्तेत जाता येईल का, असा नालायकपणाचा प्रयत्न ही महाविकास आघाडीची मंडळी करताना दिसतात. काय केलं यांनी? त्या ठिकाणी जाऊन यांचे सगळे कार्यकर्ते आणि त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा त्या ठिकाणी कोसळला. उभ्या महाराष्ट्राने देशाने हळहळ व्यक्त केली.
निषेध. आज या कराडमधील दत्त चौकामध्ये अखंड हिंदुस्थानचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या या पवित्र परिसरामध्ये महाराष्ट्रातील महाविकास आघाडीचे नेते हे जे गलिच्छ राजकारण करतायत, या गलिच्छ राजकारणाचा निषेध करण्यासाठी भारतीय जनता पार्टी महायुती आणि हिंदुत्ववादी संघटनाकडून आज हा निषेध मोर्चा, निषेध आंदोलनाचं आयोजन केलेलं आहे. कारण कुठल्याही घटनेचा या ठिकाणी बाऊ करून जनमानसामध्ये संभ्रम निर्माण करून आपली राजकीय पोळी भाजायचं उद्दिष्ट या ठिकाणी महाविकास आघाडीच्या नेत्यांनी चालवलेला.
ठिकाणी परवा जी दुर्दैवी घटना झाली, आपला सगळ्यांचा आराध्य दैवत छत्रपती शिवरायांचा पुतळा पडला, परंतु ही सगळी घटना दुर्दैवी घटना आहे. या घटनेचा आपण सगळेजणच निषेध करतोय, परंतु महाविकास आघाडीच्या काही नेत्यांनी आपल्या दैवताच्या या पुतळ्याचा जे पुतळा पडला याचं राजकारण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये करण्याचं काम करतायत. खरं तर आपल्या देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांनी देशाच्या समोर जाहीर माफी मागितलेली आहे आणि छत्रपती शिवरायांना आपलं दैवत मानलेलं आहे. एवढं सगळं झालं तरीही महाविकास आघाडीचे नेते, महाविकास आघाडीच्या काही मंडळी या विषयाचं राजकारण करून लोकांच्या मध्ये द्वेष निर्माण करण्याचं काम करतात.
आज आपल्या सगळ्यांचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांच्या आदर्शांनी राज्यामध्ये महायुतीचं सरकार काम करतंय, एक राज्यामध्ये दुर्दैवी घटना घडली, जी घटना घडल्या घडल्या राज्यातल्या सगळ्या आपल्या महायुतीच्या प्रमुख नेत्यांनी जनतेची माफी मागितली. खुद्द पंतप्रधानांनी देखील छत्रपती शिवाजी महाराज हे आमचं सगळ्यांचं आराध्य देव आहे आणि त्यांच्या बाबतीमध्ये काहीही खपवून घेतलं जाणार नाही अशा प्रकारचं जाहीर वक्तव्य लाखो लोकांसमोर केलं आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराबद्दल कसलीही तडजोड महायुतीचं सरकार किंवा केंद्रामधलं NDAचं सरकार करणार नाही अशा पद्धतीचं आश्वासन हे आदरणीय मोदीजींनी आपल्याला सगळ्यांना दिलं. आज खऱ्या अर्थानं एका महापुरुषाच्या विषयी स्वतःच्या राजकारणासाठी कोण जर का अशा प्रकारच्या घटना करत असेल तर ते खऱ्या अर्थानं निषेधार्थ आहे. आणि त्यामुळं आज आपण सगळे मिळून छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांनी काम करण्याची प्रेरणा मनामध्ये बाळगून भविष्यकाळामध्ये काम करणार आहोत. आणि परत एकदा भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आपण महाविकास आघाडीचा निषेध करतो.
जय शिवाजी,
जय श्रीराम,
जय श्रीराम.
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती. भारतीय जनता पार्टीचा. आज कराडमध्ये आपण सर्वजण महाविकास आघाडीनं जे राजकारण चालू केलं आहे त्या राजकारणाच्या विरोधामध्ये आज आपण इथे निदर्शन करतोय. खरं तर छत्रपती शिवाजी महाराज हे तमाम मराठ्यांचंच नव्हे तर संपूर्ण देशाचं आराध्य दैवत आहे. या परवा जी घटना सिंधुदुर्गला झाली त्या